सकाळ सत्रातच सांगितलेलं होतं, ढाल चुकून वार करते तिला तलवार म्हणतात आणि परती स्पर्ध्याला चुकवून डाव करतो त्याला वाघ म्हणतात.
मी सकाळ सत्रातच सांगितलेलं होतं, ढाल चुकून वार करते तिला तलवार म्हणतात आणि परती स्पर्ध्याला चुकून डाव करतो त्याला वाघ म्हणतात.
दोन कुस्त्या संपल्यानंतर मॅट क्रमांक एक वरती सत्तर किलो शाबास. दोन कुस्त्या संपल्यानंतर मॅट क्रमांक एक वरती सत्तर किलो दुसरा राऊंड. तयार राहायचंय महेश खांडेकर अहिल्यानगर लाल कास्टोमध्ये, रोहित रणदिवे मुंबई शहर निळ्या कास्टोमध्ये, किरण सत्रे सोलापूर लाल कास्टोमध्ये यायचंय, कुणाल नलवडे पुणे जिल्हा निळ्या कास्टोमध्ये यायचंय.
लक्ष्मण देशमुख ठाणे शहर लालपेठ आणि सनी मधने सांगली निळपेठ तयार पुढच्या कुस्तीसाठी.
लक्ष्मण देशमुख ठाणे शहर लालपेठ आणि सनी मधने सांगली निळेपेठ तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
झिरो आठ
झिरो आठ
थांबा सर, कनसे सर.
दोन आठ न कुस्ती चालू आहे.
दोन आठ न कुस्ती चालू आहे.
चला पुढच्या कुस्तीचे पैलवान एकोणऐंशी गादीवर तयार आहे.
चला पुढच्या कुस्तीचे पैलवान एकोणऐंशी गादीवर तयार राहायचं आहे.
प्रवीण पाटील कोल्हापूर लाल कास्टूम तयार.
लक्ष्मण देशमुख ठाणे शहर लालपेठ
अमित
प्रवीण पाटील कोल्हापूर लाल कास्टूम तयार राहा.
लगेच कुस्ती लागणार आहे महाराष्ट्र केसरी गटासाठी आणि सनी मधने
लक्ष्मण देशमुख ठाणे शहर
अमित सोळ
सांगली
लालपेठ लगेच कुस्ती लागणार आहे महाराष्ट्र केसरी गटासाठी
वर्धा निळा कास्टूम तयार राहा.
अखाड़ा क्रमांक दो बयानवे कुश्ती के पहलवान तैयार रहे।
आणि सनी मधने सांगली
बयानवे किलो के पहलवान
आणि झोली.
निळेपेठ बांधून तयार राहायचा आहे.
राम हरि धुमाड़ कल्याण लाल पट्टी, अभिजीत शेंडे पुणे
सागर
आणि
शहर ब्लू।
भेंदडकर
झोळी
गायकवाड निळा कास्टूम तयार.
लाल कास्टूम,
चलिए पहलवान बयानवे किलो।
एकसष्ट किलोची सेमी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती मॅट
संदीप गायकवाड निळा कास्टूम तयार राहा.
आणि माती आखाडा क्रमांक एक वर
क्रमांक एक वरती गुणफलक सहा पाच.
आणि माती आखाडा क्रमांक एक वर आविष् आविष्कार गावडे पुणे शहर सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे आणि विशाल रोपणवर
आविष आविष्कार गावडे पुणे शहर सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे आणि विशाल रुपनवर सातारा रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती.
सातारा रौप्य.